साईडला ना असं उभा राहा कुठं.
आज या ठिकाणी भाऊसाहेब एकनाथ घुमरे यांचा ऊस लाईटच्या ताऱ्यामुळे शॉर्ट सर्किटमुळे जळालेला आहे. विद्युत मंडळाने याची दखल घेतली. आज या ठिकाणी विद्युत मंडळाचे जे या ठिकाणी पंचनाम्यासाठी आले आणि तलाठी या ठिकाणी महसूल मंडळाचे तलाठीसुद्धा या ठिकाणी पंचनाम्यासाठी आलेत. त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पूर्ण हा पाहतो आपण ऊस पूर्ण जळून गेलेला आहे. पूर्ण शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी ही जी लाईट आहे, हे विद्युत मंडळाचा जो गलथान कारभार आहे हा थांबला पाहिजे. अनेक वेळापासून शेतकऱ्यांची मागणी, ही लाईट खाली आता मुख्य मेन लाईट ह्या ठिकाणी आलेली, ती लाईट पूर्ण शासनाने विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण ओढून घेतली पाहिजे. आणि मी आता त्यांना निवेदन देऊन सांगणार आहे किंवा ही लाईट पूर्ण खाली आलेली, एकदम खाली झुकलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास आणि ही मुख्य लाईट असल्यामुळे जीविताला सुद्धा धोका होऊ शकतो. त्यामुळे मी अधिकाऱ्यांना या ठिकाणी आज बोलवले, पंचनामा चालू आहे आणि हे खूप मोठं शेतकऱ्याचं नुकसान केलेलं आहे. तहसीलदार साहेबांना मी विनंती करणार आहे किंवा ह्यांची नुकसान भरपाई झाली पाहिजे. आणि या ठिकाणी हे जे आहे नुकसान झालेलं ते खूप मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास ह्याच्यामुळे झालेला आहे. आणि हे जे आहे नेसरी खाणी झालेली, या ठिकाणी विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा करून त्यांचा नुकसान भरपाई द्यावी अशी मी त्यांना मागणी केलेली. आणि इथून पुढे सुद्धा ही लाईटसुद्धा त्यांनी ओढून घ्यावी चांगल्या प्रकारे, जेणेकरून आता हे एका जर कुणाला एखादी बैलगाडी चालली तर डोक्याला लागू शकते, कारण मुख्य वाहिनी आहे, खूप मोठी जीवितहानी होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी या ठिकाणी आहेत उपस्थित. मी ते सगळं ह्या पाहणी केली आणि खूप मोठं जवळजवळ 1-1.5 एकरचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे मी तहसीलदार साहेब यांना भेटून हे नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती करणार आहे. अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, पंचनामा चालू आहे त्यांचा. आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याच्या प्रश्नांसाठी मी भविष्यात तत्परतेने राहीन. हे माझं गाव आहे आणि माझेच कुटुंबातलं म्हणजे कुटुंब म्हणून मी गावाकडे पाहतो. आणि असं शेतकऱ्यांचं एकतर खूप मोठं मागील 10-15 वर्षापासून खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पावसाचा प्रॉब्लेम होता, कधी अतिवृष्टी होते, कधी पाऊसच पडत नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांची हाल अपेक्षा, कुठेतरी शेतकरी उभा राहण्याचा प्रयत्न करतोय आणि अशा असताना ही खूप मोठी नैसर्गिक हानी या ठिकाणी झालेली. त्यामुळे शासनाला सुद्धा मी विनंती करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी या शेतकऱ्यांची भावना समजून घेऊन त्यांच्या नुकसान भरपाई त्यांना दिली पाहिजे.